नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे माय मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, पोलीस भरतीचा एक PYQचा प्रश्न घेऊन आलोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर बघूया कोणता प्रश्न आहे तो. तर तो प्रश्न आहे अयोग्य जोडी ओळखा. म्हणजे शब्दसंग्रहाच्या संदर्भात आपल्याला दिलेला प्रश्न अयोग्य, अयोग्य म्हणजेच या ठिकाणी चुकीचा ओळखायचा आहे. कसा ओळखायचा? चुकीचा. आता चुकीचा कोणता प्रश्न आहे? तर वेलीचा कुंज, मडक्याची उतरंड, महिलांचे मंडळ, तर माकडांचा कळप. या ठिकाणी लक्षात ठेवा, वेली ज्यावेळेस असतात त्याच्या याला आपण कुंजच असं म्हणतो. म्हणजे समूहदर्शक शब्दामध्ये वेलीच्या याला कुंज म्हटलं जातं. मडक्यांची ही उतरंडच असते, तर महिलांचे हे मंडळच असते, तर माकडांची मात्र टोळी असते मित्रो. म्हणून या ठिकाणी आपण पाहतो माकडांची या ठिकाणी कळप दिला तर कळप नाही पाहिजे, आपल्याला टोळी पाहिजे. हरणाचा, हत्तीचा त्याला म्हणतो आपण कळप, पण माकडांची असते टोळी. म्हणून अयोग्य म्हणजे चुकीचा आपला प्रश्न कोणता आहे? नंबर 1. कोणता आहे मित्रो? नंबर 1.